माननीय मधुकररावजी तिचड यांचं आज दुःखद निधन झालं अकोल्यासारख्या दुर्गम भागातून त्यांनी आपला जीवनाचा प्रवास सुरू केला आदिवासी क्षेत्रातलं त्यांचं संपूर्णपणे जीवन परंतु त्यांनी विद्यार्थी जीवनापासून चळवळीतून एक आपलं व्यक्ति उत्तम असं व्यक्तिमत्व घडवलं त्यांनी सभापती म्हणून त्यांनी का काही का का काम केलं आणि लवकरच ते अकोल्या तालुक्याचे आमदार म्हणून विधानसभेत गेले विधानसभेमध्ये सुद्धा त्यांचं काम कायम उल्लेखनीय राहिलं आणि त्यानंतर माननीय वसंतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली ते राज्यमंत्री झाले आणि त्यानंतरचा मोठा प्रवास हा प्रशासनामधला त्यांचा सुरू झाला अनेक विभाग मंत्रिपदाच्या कालखंडामध्ये राज्याचे त्यांनी सांभाळले अत्यंत समर्थपणे सांभाळले राज्यातील आदिवासींना ताकद देण्याचं काम हे माननीय मधुकरवजी किचड यांनी अत्यंत समर्थपणे केलं आणि ने आदिवासींचा नेता म्हणून बर त्यांचा लौकिक हा झाला राज्यामध्ये काम करत असतानाच त्यांनी आपला अकोले मतदारसंघ हा अत्यंत सुंदर पद्धतीने बांधला आदिवासी क्षेत्रात आणि इतरही क्षेत्रामध्ये सर्वांना बरोबर घेऊन चालणार अशा प्रकारचं व्यक्तिमत्व त्यांचं पाण्याच्या सुविधा विशेषतः सिंचनाच्या सुविधेमध्ये त्यांनी अकोल्या तालुक्यामध्ये खूप काम केलं आणि त्याच्यातून येथील शेती फुललेली आम्हाला सगळ्यांना आज दिसते विशेषतः सहकार क्षेत्रातलं त्यांचं काम शैक्षणिक क्षेत्रातलं त्यांचं काम हे उल्लेखनीयच आहे पण सगळ्यात मोठा उल्लेख मी करीत की पिढ्या पिढ्या प्रलंबित असलेलं निळवण धरण हे पूर्ण करण्यामध्ये त्यांचं मोठं योगदान राहिलं प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन करून हे धरण पूर्ण करण्यात आलं आहे आम्ही एकत्र पत्तीने या क्षामध्ये काम केलं आणि दुष्काळी भागाला पाणी देण्याचं काम त्यामध्ये यशस्वी रीतीनं झालं ह्यामध्ये त्यांचं नाव हे कायम कोरलं जाणार आहे हे या निमित्तानं मी आपल्याला सांगेल विविध क्षेत्रामध्ये यश मिळवणारा हा नेता आज आपल्यातून निघून गेला याचं दुःख साहजिकपणे आम्हा सर्वांना आहे महाराष्ट्राला आहे मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो